बंडानाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे यांचा शंकरसुद्धा गट क्रमांक 2मध्ये गट पास झालेला आहे मित्रांनो. शंकर आज आयशा ND Sheth Patil दादा सरकार मुंबई यांच्या रायफलसोबत पाहिला मित्रांनो. कुमारी आरोही पंकज घाडगे सिरसवडी, विजय फौजी सिरसवडीकरांचा रायफलसुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. गट क्रमांक 5मध्ये. गट क्रमांक 5मध्ये सिरसवडीची रायफल मित्रांनो प्रज्वल शेठ दगडे यांच्या बावधनकरांच्या लक्षासोबत पाहिला मित्रांनो. सुंदर गाडी पाहिली रायफल आणि लक्षाची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. आयशा ND Sheth Patil Nevari Mumbai दादा सरकार यांचा रायफलसुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो गट क्रमांक 2मध्ये. वाटेगाव अंबरनाथकरांचा बादलसुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आणि आज बादल संदीपभाई माळी भोपर यांच्या पिस्तूल 41 42सोबत पाहिला मित्रांनो. सुंदर गाडी पाहिली बादल आणि पिस्तूलची गाडी मित्रांनो आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. विदर्भ एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा बुलढाणा एक्सप्रेस बब्यासुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. गट क्रमांक 8मध्ये घोटच्या सर्जासोबत पळाला. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आज बकासूर गट क्रमांक 11मध्ये कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली पाखऱ्याची आणि बकासूरची गाडी मित्रांनो आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 14मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली स्वराज भैया पिंटूशेठ मोडक वडकी पुणे, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत वाटेगाव अंबरनाथकरांचा पैलवान सेमीसाठी पात्र झाला मित्रांनो. MM ग्रुप पेठ कुमारी वैष्णवी मोहन मदने पेठकरांचा राजासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. सातारा जिल्ह्याची आन बान आणि शान म्हणून ज्याची ओळख आहे असा राजधानी एक्सप्रेस बलमासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. गट क्रमांक 16मध्ये पाहिला सातारा एक्सप्रेस बलमा आणि त्याच्यासोबत पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. गट क्रमांक 18मध्ये सुंदर गाडी पाहिली विटाकरांच्या जीवाची गाडी. जीवा आज तेजासोबत पाहिला मित्रांनो आणि आज सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. इम्रान पटेल वाघेरी वाघेरीकरांचा छोटा बादलसुद्धा गटपास झालेला आहे मित्रांनो. आज घरचाच साज पाहिला वाघेरीकरांचा घरचा साज पाहिला गट क्रमांक 12मध्ये. गट क्रमांक 12मध्ये सुंदर गाडी पाहिली वाघेरीकरांचा छोटा बादल आणि मोठा बादलची आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. गट क्रमांक 22मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली विराज नानासाहेब पिसे भिवरी पठारवाडीकरांचा गजा 4x4 आणि त्याच्यासोबत आनंद तरेकर सर्वेश पाटील मानघर पारगावकरांचं हिंद केसरी वादळ पाहिलं. सुंदर गाडी पाहिली गजा आणि वादळची गाडी मित्रांनो आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे.
गट क्रमांक 24मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगड, कैलासवासी पंढरीशेठ फडके विहीगर पनवेल दादा सरकार यांचा पक्षा आणि त्याच्यासोबत घरणिकीचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांनी पक्षा आणि घरणिकीच्या राजाची. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. गट क्रमांक 10मध्ये सुंदर अशी गाडी पळाली बब्याडॉन 302 आणि त्याच्यासोबत पळाला पॉवर. सुंदर अशी गाडी पळाली बब्या आणि पॉवरची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे असा पुसेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी बाबूशेठ माने घरणिकी, घरणिकीकरांचा हिंद केसरी राजासुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आज शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगड, कैलासवासी पंढरीशेठ फडके दादा सरकार विहीगर पनवेल यांच्या पक्षात दादासोबत पळाला. सुंदर गाडी पळाली. राजा आणि पक्षाची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे.